जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शुभांची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नव्या भानी डोलते. लक्ष देऊ नका, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला. तेव्हा आनंदाने रांगोळ्या काढण्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव जिजाऊ ठेवलं गेलं. आई छाती 6 वर्ष सुभाजी धाकटरत अतिशय कठीण मात करून मी सुभाजींना घडवलं. अंगणातली तुळस, गोट्यातली गाय, घरातली माय ह्यांच्याकडे जर कुणी वाकड्या नजरेने पाहत असेल तर त्याची गय करू नका, ही शिकवण आम्ही सुभाजींना झाली. आम्ही पहिल्याला स्वप्न ते ते पूर्ण झालं. त्यांच्याविषयी जेव्हा बोलणं जातं, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामांची, साथ होती आई भवानी जिजामाताची, मूर्तमेध दावली स्वराज्याची. म्हणूनच म्हणता जय भवानी जय शिवाजी. तेव्हा आमचा ऊर अभिमानाने भरू लागला. म्हणूनच म्हणते बाळ, सुभाराजेंसारखं खूप अभ्यास करा, खूप मोठा आई बाबांचं नाव मोठं करा. धन्यवाद.